शिवसह्याद्री ट्रेकर्स आणि भटकंती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे अविनाश आणि आज आपण पाहणार आहोत यादवकालीन हेमाडपंथी मल्लिकार्जुन मंदिर.
नमस्कार, शिवसह्याद्री ट्रेकर्स आणि भटकंती या यूट्यूब चॅनलवरती आज आपण पुणे जिल्ह्यातील baramati तालुक्यातील लोणी भापकर येथील एक ऐतिहासिक आणि पुरातन असे शिवमंदिर म्हणजे मल्लिकार्जुन मंदिर पाहणार आहोत, जे की खूप पुरातन आहे आणि खूप जुने आहे आणि ते पूर्ण दगडामध्ये घडवलेलं आहे आणि ते यादवकालीन पण आहे. तर ते आपण आतमधल्या बाजूने पाहून घेऊ आता.
मंदिराचे नुकतेच डागडुजीचे काम चालू होते, त्या कारणाने मंदिर बंद होते, परंतु व्हिडिओ शूट करण्यासाठी आपल्याला ते खुले करून देण्यात आले. मंदिराच्या मुख्य दरवाजावरती म्हणजे प्रवेशावरती जर पाहिलं तर जोत्याच्या दगडावरती उभे असलेले दगडाचे खांब आणि त्यावरती असलेले कोरीव काम, तसेच आतमधल्या बाजूला देखील आपल्याला पाहायला मिळते. मंदिरामध्ये कोरलेल्या मूर्त्या जणू येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचे तसेच या मंदिराचे संरक्षण करीत आहेत असे आपल्याला जाणून येते. मंदिरामध्ये अतिशय सुबक अशा देवदेवतांच्या, प्राण्यांच्या आपल्याला मूर्त्या कोरलेल्या दिसतात. मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे सर्व मूर्त्या अतिशय सुस्थितीत आहेत. मंदिराच्या छताच्या वरच्या बाजूला दगडामध्ये अक्षरशः चित्र देखील काढता येणार नाही असे नक्षीदार काम दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. काही मूर्त्या काही वाद्य वाजवताना आपल्याला पाहायला मिळतात. हत्तींचे युद्ध, कलाकौशल्य, तसेच गोपालकृष्ण त्यांच्या मित्र सवंगड्यांबरोबर गोपालन करताना, नृत्य करताना आपल्याला या मूर्त्यांमध्ये पाहायला मिळते.
त्याचबरोबर त्या काळी असणारे पारंपरिक व्यवसाय, पारंपरिक वाद्य, पारंपरिक नृत्य, कला या देखील आपल्याला या मंदिरामध्ये मूर्त्यांच्या स्वरूपात पाहायला मिळतात. बऱ्याच लोकांना, भाविकांना हे मंदिर baramati तालुक्यात लोणी भापकर या ठिकाणी आहे हे देखील अजून माहीत नाही. मंदिरे टिकली म्हणजे धर्म टिकला हे आपण आजवर पाहत आलो आहोत. कारण मंदिरांची सुरक्षा म्हणजे धर्माची सुरक्षा हे आपणाला श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आहे. त्यांनी जेवढ्या मंदिरांचं संरक्षण केलं, परकीय आक्रमणांपासून संरक्षण करून आपल्या पिढीसाठी ही मंदिरे अजूनही जिवंत आहेत, हेच आपलं खूप मोठं भाग्य आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये दोन पिंड आपल्याला पाहायला मिळतात. तसेच आतमधल्या बाजूला दोन खिडक्यांच्या आकाराच्या दोन देवळ्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. मंदिरामधील गाभाऱ्याचे तसेच पिंडीचे दर्शन घेतल्यानंतर आपण आता या मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे या मंदिराच्या समोरच्या बाजूला असणारा पुष्करणी तलाव. मंदिर जेवढे आकर्षक आहे तेवढेच हा पुष्करणी तलाव देखील आकर्षक आहे. या मंदिराच्या सौंदर्यात भर घालणारा हा पुष्करणी तलाव अनेक भाविकांचे, अनेक भक्तांचे मन आकर्षित करतो. व्हिडिओच्या मध्यभागी आल्यानंतर मी व्हिडिओ पाहणाऱ्यांना एक विनंती करतो, ज्यांनी कोणी आपला शिवसह्याद्री ट्रेकर्स आणि भटकंती हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मंदिराचे बांधकाम हे उंच जोत्यावर झालेलं आहे. सर्वात मुख्य आकर्षक म्हणजे हा पुष्करणी तलाव. या मंदिराच्या पुष्करणी तलावात प्रवेश करताना ज्या पायऱ्या आहेत त्या देखील घडीव दगडामध्ये कोरलेल्या आहेत. तसेच दोन्ही बाजूंना एक छोटी मंदिरे आहेत. कदाचित त्यातील मूर्त्या कालवश झालेल्या आहेत असे आपल्याला जाणवते. पुष्करणी तलावातून मंदिर अतिशय खूप सुंदर आणि विहंगम असे आपल्याला पाहायला मिळते. कदाचित त्या काळी पुष्करणी तलावाची निर्मिती ही येथे राहणाऱ्या भाविक भक्तांना तसेच गाव मंडळींना या पाण्याचा वापर करता यावा यासाठी निर्माण केलेले असावे. तसेच पुष्करणी तलावामध्ये देखील एक सभा मंडप आहे. त्यावर देखील अतिशय सुबक अशा मूर्ती आपल्याला कोरलेल्या आढळतात. मंदिराच्या समोरच्या बाजूला असणारा पुष्करणी तलाव सायंकाळी अतिशय सुंदर आणि मोहक असे. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.